वंदे मातरम् या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने Maharashtra राज्य सरकार यांच्या आदेशाने ठिकठिकाणी वंदे मातरम् गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्याचे निर्देश असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या आदेशाने बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस वाद्यपथक हे खामगाव येऊन त्यांनी टावर चौक येथे देशभक्तीपर गीत व वंदे मातरम् गीत हे गायलेले आहे. त्याचा नागरिकांनी आनंद घेतलेला आहे. धन्यवाद.